Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गाजणार, वाजणार, गजबजणार. एकता ग्रुप सामाजिक संस्था सारोळे गणेशोत्सव 2025. गणेशोत्सवानिमित्त भव्य दिव्य मिरवणूक बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता एकता चौक, वेताळ नगरी येथून निघणार आहे. प्रमुख उपस्थिती माजी आमदार राजाभाऊ राऊत, माननीय चेअरमन ॲडव्होकेट रणवीर भैया राजेंद्र राऊत, पोलीस निरीक्षक कुंदन गावडे साहेब, माजी सभापती अनिल काका डिसले, माननीय अरुण भाऊ कापसे, अध्यक्ष सहकारी विभाग भाजप. विशेष आकर्षण थोरला मंगळवेढा लेझिम संघ सोलापूर, भव्य टेडी शो, हलगी वादकांचा जल्लोष, RG 96 कुर्डुवाडीवाला, न्यू स्वर बँजो, बग्गी शोभायात्रा, थेट प्रक्षेपण बार्शी लाईव्ह चॅनल, फेसबुक आणि इंस्टाग्राम. भव्य महाप्रसाद दुपारी 12 ते रात्री 10 वाजेपर्यंत. एकता ग्रुपच्या या भव्य गणेश जल्लोषाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही सस्नेह विनंती. संस्थापक अध्यक्ष सरपंच बाळराजे घाटे, अध्यक्ष धीरज घाटे, उपाध्यक्ष विनोद डोके, खजिनदार संभाजी चौधरी, खंबीर साथ किरण मालक घाटे, आधारस्तंभ बालाजी भाऊ निचळ, आदेश साबळे, अमित भोसले मेजर. आयोजक एकता ग्रुप, छत्रपती ग्रुप, साबळे बंधुत्व मित्रमंडळ, संघर्ष ग्रुप सारोळे. एकतेचा जल्लोष सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन एकता ग्रुप सारोळे यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.